Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कोरोचीत 80,000 रुपयांच्या जबरी चोरीचा बनाव, दोघांना अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषणची कारवाई. कोरोची येथे वाटमारी करीत चौघांनी मारहाण करून लुटल्याची पोलिसात खोटी तक्रार देऊन चोरीचा बनाव करणाऱ्या तक्रारदार व त्याच्या मित्राला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून 76,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. प्रदीप माळी व मित्र मोहसिन मुल्ला अशी त्यांची नावे आहेत. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली. या प्रकरणी वडिलांकडून खर्चाला मोजकेच पैसे मिळत असल्याने वैयक्तिक गरजेसाठी मित्राच्या साहाय्याने चोरीचा बनाव केल्याची कबुली संशयितांनी दिली आहे. कोरोची येथे 5 दिवसांपूर्वी लक्ष्मी औद्योगिक वसाहतीकडे जाणाऱ्या रस्त्यावर ओढ्याजवळ मोटरसायकलवरून आलेल्या संशयितांनी लाथाबुक्क्यांनी दगडाने मारहाण करीत व कट्टरने वार करून खिशातील 79,500 रुपये लुटल्याची तक्रार प्रदीप संभाजी माळी, वय 35, दत्तनगर, इचलकरंजी यांनी शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी याची गांभीर्याने दखल घेऊन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना हा गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. चोरीच्या बनावातील पैशाची विल्हेवाट लावण्यासाठी तिळवणीच्या हद्दीतील विजयानगरी येथील प्लॉटिंगच्या मोकळ्या जागेत संशयित येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार सापळा रचून प्रदीप माळी व त्याचा मित्र मोहसिन मुल्ला यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे गुन्ह्यातील 75,000 रुपये रोख व 1,000 रुपये किमतीचा मोबाईल असा एकूण 76,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. जबरी चोरीचा गुन्हा घडला नसून वैयक्तिक गरजांसाठी फिर्यादी प्रदीप माळी यानेच ते पैसे हडप करण्याच्या उद्देशाने बनाव केला असल्याचे तपासात स्पष्ट झाले आहे. हा बनाव स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील उपनिरीक्षक शेषराव मोरे, अंमलदार संजय इंगवले, प्रशांत कांबळे, संजय कुंभार व महेश खोत यांच्या पथकाने उघडकीस आणला.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.